नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रामकृष्ण बेलदार आज आपल्यासाठी एक खास मुलाखत घेऊन आलो आहे पारोडा तालुक्यातील शेवगे गावातील एका तरुण शेतकऱ्याची. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार दादा, नमस्कार. मी पाटील समाधान आनंदा. माझं शेवगे शिवारामध्ये कमीत कमी वीस बावीस एकर क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये आपण चोवीस ते पंचवीस बॅगां कपाशीच्या बॅगांची लागवड करण्यात आलेली आहे. आणि लागवड केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या हातानंतर अशी जाणीव झाली कपाशीवर की बऱ्यापैकी बॅक साईडला मावा तुडतुडा, काळा मावा तुडतुड्याचा खूप जास्त प्रमाणात अटॅक होता आणि अटॅकमुळे कपाशीची पानं थोडी वाकडी आणि पिवळसर आणि बॉर्डर लाईनला थोडी लाईन तयार झालेली होती. पण रामकृष्ण दादांना कॉल केल्यानंतर त्यांनी आपल्याला डिसाईड फवारण्याची सजेश सजेशन दिलेली होती आणि आपण त्याच्यानंतर बऱ्यापैकी अटॅक असल्यामुळे आपण थोडं प्रमाण वाढवलं आणि डिसाईड या कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की माझ्या प्लॉटवर आज बऱ्यापैकी म्हणजे ninety five percent ninety nine percent म्हणायला काही अडचण नाही, तर बऱ्यापैकी प्लॉट पूर्णतः नील झालेला आहे. त्याच्यात कोणत्याही प्रकारचा अटॅक आज रोजी जाणवत नाही आहे. म्हणजे मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी सगळ्या प्रकारचा नायनाट डिसाईड या ज कीटकनाशकाने झालेला आहे. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती किंवा सजेशन करेल की त्यांनीही आपल्या शेतामध्ये जर अशा प्रकारे काही रोगराई असेल तर डिसाईड या कीटकनाशकाची फवारणी करावी.
समाधान भाऊ, लोकांचा असा समज आहे की आता तुम्ही शिक्षक आहेत, लोकांचा समज आहे की शिक्षक माणूस हा सगळ्या गोष्टी तंतोतंत आणि मापात करतो बुवा.
बरोबर.
तर फवारणी मारण्याच्या अगोदरची काय परिस्थिती होती या प्लॉटची आणि तुम्ही डिसाईडची निवड कशी केली?
फवारणी मारण्याच्या अगोदर प्लॉट खूप जास्त प्रमाणात खराब झालेला होता. त्याच्यामागे मावा तुडतुडा खूप जा म्हणजे जास्त प्रमाणात मावा तुडतुड्याचा अटॅक होता आणि पानं देखील जशी आपल्याला हिरवळ पाहिजे त्या प्रमाणात हिरवळ झाडांवर नव्हती आणि वाकड्या प्रमाण कपाशीचं कोकळा प्रमाण खूप जास्त होतं.
कोकडा झाला होता,
म्हणून आपण सजेशननुसार डिसाईडची निवड केली आणि तेही आपलं अगोदर मी डिसाईडची फवारणी दोन वर्ष अगोदर करत आलेलो आहे आणि ह्या वर्षीही मी तो निर्णय घेतला आणि डिसाईडची फवारणी केल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहण्यात आलेला आहे, दिसून येणार दिस दिसून आणत आहे.
बरोबर. आता फव फवारणी करून आता साधारण किती दिवस झाले बरं?
फवारणी करून पंधरा दिवस झाले असतील साधारणतः आपल्या कपाशीनंतर.
पंधरा दिवस झाले. आता हे जे ऊन तापतंय तर याच्यात काय होतं, बऱ्याचदा थ्रिप्स वाढतो. तर तुम्हाला वाटतंय का थ्रिप्सचा कुठे अटॅक आहे बुवा असं?
नाही नाही काही नाही, कोणत्याही प्रकारे थ्रिप्सचा अटॅक कपाशीवर नाही आहे
नाही तर बऱ्याचदा काय होतं की शिक्षक म्हटल्यावर जे योग्य आहे त्याला योग्य म्हणता, जे चुकीचं आहे ते गावासमोर चुकीचं सांगून देतील.
आणि ते चुकीचंच.
आणि आज विशेष असं आहे की आपल्या शेतात आपण कार्यक्रम घेतला, हां, तर साधारण किती लोक होते आपल्या शेतात आज?
जवळजवळ पंचवीस ते तीस लोक आपल्या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला डिसाईडच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनीही डिसाईड फवारल्यानंतर पिकावर काय परिणाम होतो याचंही त्यांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी निरीक्षण केलं आणि पाहणी केली.
धन्यवाद. खूप छान.